नमस्कार, Peace Admirers या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज अनेकांना एक अडचण फार सतावत आहे आणि ती म्हणजे आर्थिक अडचण. आज जास्तीत जास्त लोक ह्या अडचणीने पीडित आहेत. अनेक जणांना तर असं वाटत असतं की काहीतरी जादू व्हावी आणि पैशाचा पाऊस पडावा. असा कुठला उपाय आहे का की जेणेकरून खरंच पैशाचा पाऊस पडेल? पाऊस म्हणजे भरपूर पैसे आपल्याकडे येतील. तर अशा एका उपायाविषयी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पण हा उपाय तुम्हाला तेव्हा समजेल जेव्हा ह्याच्या मागची छोटीशी कथा तुम्ही ऐकाल. कथा ऐकल्यानंतरच तुम्हाला हा उपाय कसा वर्क करतो आणि इतका महत्त्वाचा का आहे, इतका उपयुक्त का आहे हे तुम्हाला समजेल. तर ही कथा आहे आद्य शंकराचार्य ह्यांच्याविषयी. ते जेव्हा गुरुगृही शिकत होते त्यावेळी घडलेली ही कथा आहे. एकदा आद्य शंकराचार्य हे भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडले. एका घराबाहेर थांबून ओम भगवती भिक्षाम देही असा उच्चार त्यांनी केला. त्या घरात ना एक ब्राह्मण स्त्री बाहेर आली. एका गरीब ब्राह्मणाचं घर होतं ते. ते ब्राह्मण स्त्री बाहेर आली. त्या बालकाला बघून तिने ओळखलं की हा अत्यंत कोणीतरी तेजस्वी, अगदी ज्ञानी असा बालक आहे. पण तिच्या मनात एक खंत सतवत होती, ती म्हणजे तिच्या घरात त्या बालकाला भिक्षा देण्यासाठी काहीच नव्हतं. तिला खूप वाईट वाटलं की आता मला ह्या बालकाला असंच रिकामे हस्ते परत पाठवावं लागणार, काय देऊ काय देऊ असं विचार करत असताना तिला अंगणात पडलेला एक आवळा मिळाला. तो आवळा तिने उचलला, त्याला व्यवस्थित तिने पुसलं आणि त्या बालकाच्या भिक्षापात्रात तिने तो आवळा टाकला. त्या बालकाला तिच्या मनातली व्यथा समजली की ही खूप पीडित आहे, अत्यंत गरीब आहे, पण हिच्या भावना खूप प्रामाणिक आहेत. त्यासाठी त्यांनी काय केलं की तिथे थांबून महालक्ष्मी मातेची प्रशंसा केली, तिची प्रार्थना केली आणि त्यांची ती प्रार्थना ऐकून साक्षात महालक्ष्मी माता तिथे प्रकट झाली. आणि त्या मातेने त्यांना विचारलं की बालका, तू म्हणजे माझी अशी प्रार्थना का केलीस जेणेकरून मला इथे प्रकट व्हावं लागलं? तेव्हा ते म्हणाले की माझी अशी विनंती आहे की तू ह्या ब्राह्मण स्त्रीवर तुझी कृपादृष्टी टाकावी, तिला आशीर्वाद द्यावा. त्यावरती महालक्ष्मी माता म्हणाली की माझा आशीर्वाद कुणालाही सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी तुमचं पुण्यकर्म, तुमची पुण्याई तुम्हाला साथ द्यावी लागते. तर अजून तिची पुण्याई इतकी साठलेली नाही आहे की जेणेकरून मी तिच्यावर कृपा करावी. पण तरीही आद्यशंकराचार्यांनी महालक्ष्मी मातेची विनवणी केली की ठीक आहे, तुझं म्हणणं मला मान्य आहे, पण तरीही माझी अशी विनंती आहे, माझ्या विनंतीला मान देऊन तू या ब्राह्मण स्त्रीवर कृपा कर.
तर त्यांची ती विनवणी ऐकून महालक्ष्मी मातेने तिच्या अंगणात सुवर्ण आवळ्यांचा वर्षाव केला, म्हणजे सोन्याच्या आवळ्यांचा वर्षाव तिच्या अंगणात केला, जेणेकरून त्यांचं दारिद्र्य दूर झालं, घर धनधान्यांनी भरून गेलं. तर अशी ही कथा. तर मी ही कथा तुम्हाला का सांगितली? तर ज्या शब्दांमध्ये आद्य शंकराचार्यांनी महालक्ष्मी मातेची प्रशंसा केली, तिची प्रार्थना केली, तेच हे 18 श्लोक kanakdhara stotra म्हणून प्रसिद्ध झाले. तर हे kanakdhara stotra तुमची आर्थिक अडचण दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली असं स्तोत्र आहे. जसं मी कथेमध्ये सांगितलं की शंकराचार्यांनी हे रचलेलं स्तोत्र आहे, ही रचना ऐकून, त्यांची ही प्रशंसा ऐकून साक्षात महालक्ष्मी माता तिथे प्रकट झालेली. तिने सोन्याच्या आवळ्यांचा वर्षाव त्या ब्राह्मण स्त्रीच्या अंगणात केलेला. ह्याच्यावरून तुमच्या लक्षातच येईल की हे स्तोत्र किती प्रभावशाली आहे. असं म्हणतात की हे स्तोत्र नित्य नियमाने पठण करायला जर तुम्ही सुरुवात केली तर तुमच्या आर्थिक अडचणी दूर व्हायला सुरुवात होते, आर्थिक प्राप्ती होते, तुमचं फायनान्शियल कंडिशनमध्ये सुधारणा होते, आर्थिक प्राप्ती ज्याच्यातून होईल अशी नवीन साधनं उपलब्ध होतात किंवा जी साधनं ऑलरेडी तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्यातनं इन्कम वाढायला सुरुवात होते. तुमच्यावर जर कर्जाचा डोंगर झाला असेल तर तोही भराभरा कमी व्हायला ह्या स्तोत्राची मदत होते. तुमची जी काही आर्थिक स्थिती असेल, हे स्तोत्र पठण करायला जर तुम्ही सुरुवात केली तर त्याच्यात तुम्हाला सुधारणा दिसून येईल. तर इतकं प्रभावशाली स्तोत्र म्हणजे kanakdhara stotra. असं म्हणतात की जशी श्रद्धा तशी फलश्रुती. तर जे कोणी अगदी श्रद्धेने मनापासून नित्य नियमाने ह्या स्तोत्राचं पठण करेल त्याच्यावर महालक्ष्मीची कृपा सदैव राहील. आणि हो, हे स्तोत्र संस्कृतमध्येच पठण करावं अशी अपेक्षा असते. तर तुमची आर्थिक अडचण दूर करण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी उत्तम असं स्तोत्र म्हणजे श्री kanakdhara stotra. तर ही जी अशी ही उपयुक्त माहिती आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण आज अशा उपायांची गरज अनेक लोकांना आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि हो, अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.